आपण पाहत आहात Satyadarshan News.
मनोज जरांगे यांचा भुजबळ यांच्यावर गंभीर आरोप. सहा जुलैपासून सगळीकडेच ताकदीने रॅली सुरू रॅली सुरू होतील. मला ऐकायला मिळालं की माझ्या गावात दगडफेकीचा प्रकार घडलाय, घडवून आणलाय, यात मला जरा शंका दिसते. छगन भुजबळला पहिल्यापासून नाद आहे स्वतःच्याच गाडीवर दगडफेक करणे, स्वतःच्याच गाड्या फोडणे. मी याची संपूर्ण माहिती घेतोय, मला याबद्दल कळेल, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. छगन भुजबळला माझंच गाव का सापडलं? छगन भुजबळला मुद्दाम वाटेत जायची सवय आहे. आंदोलन करायला विरोध नाही, पण आमच्या अंतरवालीच्या समोरच कोणत्या हेतूने ठेवले, असा सवाल मनोज जरांगे यांनी विचारला आहे.
असेल आपल्या गाड्या फोडा, दगड हाना, गाड्या फोडा, मी बरोबर करतो, काही चिथावणी द्या, तिथं जाऊन त्यांना डावचा, त्यांना काही वाईट बोला, ऑटो ऑटोमॅटिकच मग लोक उचकत येत. म्हणजे त्याला ते ढवचायची सवय लागलेली, खुन्नस खुन्नशीसारखं बोललं की मग ऑटोमॅटिकच माणसाला राग येतो. त्याचे ते स्वभाव आहे. त्यांनी मग त्याच्या त्याच्या गाड्या त्यानेच फोडल्याचा मला शंभर टक्के डाऊट आहे त्याच्यावरती. का शक्यता असू नये, का शक्यता असू नये? तुला इथं साधलं नाही, इथं ओबीसीत मराठ्यात मी नाही दंगल होऊन दिली, म्हणून का शक्यता असू नये? तू तिकडं कुंकड गेला, तू तिकडं पण साधायला लागला, तिकडे सुद्धा गोरगरीब लोकांना सांगायला लागला स्वतःच्याच गाड्या फोडून घ्या. आता गोरगरिबांच्याच लॉस होणार गाडीचा, गोरगरीब गुंतवणार. ही ही धंदा त्याचा पहिल्यापासून आहे.